नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत अचूक प्रमाणासहित गुळाच्या खमंग कापण्या. त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर त्यासाठी त्याच वाट्याने 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, म्हणजे गहूपीठ, आणि 2 चमचे बेसन पीठ आणि बिना भाजलेली कच्ची अर्धवट बारीक केलेली बडीशेप 2 चमचे. आपण गूळ आणि पाणी एकत्र करून गरम करून घेतलेलं आहे. ते जास्त गरम नाही करायचे, चवीपुरतं मीठ गरम करून घेतलेलं आहे गुळाचं पाणी, खडे असतात म्हणून. आणि हे सर्व मिश्रण आपण एकदा एकजीव करून घेणार आहोत. जास्त केलेलं आहे, पण आपल्याला लागणारे एकच कप लागणार आहे, कारण अर्धा कप पाणी आणि अर्धा कप गूळ घेतला तर त्यासाठी 2 कप कणिक लागणार आहे, 2 चमचे बेसन पीठ असं प्रमाण आहे. सर्व एकजीव करून मस्त एकदम मळून घ्यायचं. गोडाचं प्रमाण ह्याच्यात बरोबरच होतं एकदम. तुम्ही जास्त गोड खाता असाल किंवा कमी खाता असाल, ह्याच्यात एकदम अचूक प्रमाण आहे हे कापण्या गोड बनवण्याचं. आषाढ महिना लागला की प्रत्येकाच्या घरी कापण्या बनतातच बनतात. पाण्याचा अंदाज एकदम बरोबर झालेला आहे आणि गोळा पण एकदम छान बनलेला आहे. पीठ न लावता जरी तुम्ही लाटायला लागला तरी लाटल्या जाते असा गोळा झालेला आहे. पण आपण जर लागलं तर थोडंसं पीठ घ्यायचं लावायला, तर नाही लागलं तरी चालेल. मी थोडंसं घेतलेलं आहे पीठ, एकदम थोडंसं. वरून खसखस पेरून घ्यायची थोडीशी दोन्ही बाजूने, कारण खसखशीने कापण्या पण एकदम छान दिसते, टेस्ट पण एकदम छान येते खसखशीने.
मस्तपैकी पोळी लाटून झालेली आहे. जास्तीची जाड पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची, मध्यम आकाराची. जाड लाटली तर थोड्याशा अशा जाड वाटतेत खाताना आणि एकदमच पातळ लाटली तर अशा कुरकुरीत होतेत. त्यापेक्षा मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आणि त्यांना फिरकीच्या चमच्याने किंवा तुमच्याकडे जे कशाने असेल त्याने कापण्यांचा आकार देऊन घ्यायचा. मस्तपैकी मध्यम आकाराच्या कापून घ्यायच्या. माझ्याकडं फिरकीचा चमचा होता आहे, तोच मी वापरलेला आहे. मस्त अशा कापण्या झालेल्या आहेत. मी तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते, कापण्या लाटून होईपर्यंत. तुम्ही बघू शकताय खूप छान आणि निघायला पण सुळसुळीत निघतात एकदम छान अशा लाटून झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसतात. चिटकत वगैरे अजिबात नाहीत, मस्त मोकळ्या झालेत एकदम. आपण एक तळून बघूयात तेल तापलेलं आहे की नाही ते. छान तेलाला ताव आलेला आहे आत्ता. मस्त तळून निघायला लागलेत. अशाच आपण बाकी सर्व कापण्या पण तळून घेऊयात आता. ही रेसिपी एकदम अचूक प्रमाणावर आहे. जसं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही केल्या तर अजिबात बिघडणार चुकणार अजिबात नाहीत. ह्या अचूक प्रमाणावर केलेल्या आहेत. तुम्ही जास्तीचं म्हणजे जास्ती करणार असाल 4 वाट्या 5 वाट्यासाठी तर कायम त्याचं दुप्पट पिठाचं प्रमाण दुप्पट घ्यायचं पाण्याच्या आणि गुळापेक्षा. समज अर्धी वाटी गुळ अर्धी वाटी पाणी तर त्याला ते दोन्ही मिळून 1 वाटी होते तर 2 वाटी मैदा किंवा गहूपीठ, तुम्ही काय जे काय तुम्हाला घ्यायचं आहे ते, पण त्यात 2 चमचे बेसन पीठ घालायचं. आणि बडीशेप पण भाजून नाही घ्यायची, कच्चीच अर्धी अर्धी वाटून घ्यायची मिक्सरला. बघा मस्त कलर आलेला आहे.
नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.